कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे टेम्पो व ट्रकच्या भीषण अपघातात मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील मजुरीसाठी गेलेल्या रेखा कांबळे, वयवर्षे 42, राहणार म्हैसाळ या महिलेचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर अन्य 11 जखमींवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील राणी वडर वयवर्षे 43, भारती कांबळे वयवर्षे 23, कांचन कांबळे वयवर्षे 60, सर्व राहणार म्हैसाळ या महिला गंभीर जखमी आहेत. रविवारी रात्री 11च्या सुमारास कुची येथे हा अपघात घडला. जखमीमध्ये मंगळ बेरड, वनिता माने, मंगल आवळे, पार्वती कांबळे, आप्पा वाघमारे, कबीर कांबळे, राणी वडर, श्रेयांश माने यांचा समावेश आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील या सर्व महिला खर्डी जिल्हा सोलापूर येथे द्राक्ष काढण्यासाठी टेम्पोने सकाळी गेल्या होत्या. दिवसभर काम करून संध्याकाळी घरी परतत असताना कुची कवठे महांकाळ येथे KA 22 AA 4770 या टेम्पोला मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. अपघातानंतर सर्व जखमींना रुग्णवाहिकेतून मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची बातमी समजताच म्हैसाळ येथील तरुण मिरज येथील रुग्णालयात दाखल झाले. कवठे महांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकल.